नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेच्या मालेगाव शाखेमध्ये झालेल्या प्रकरणासंदर्भामध्ये एका अधिकाऱ्याचा पदभार काढून घेण्यात आला असून दोन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष सोनलाल भंडारी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. मल्टीस्टेट असलेल्या नाशिक मार्केट कोऑपरेटिव्ह बँकेच्या मालेगाव शाखेमध्ये सर्वसाधारण वीस सप्टेंबरच्या कालावधीमध्ये बारा बँका उघडण्यात आल्या होत्या. या खात्यांमध्ये सर्वसाधारण एकवीस ऑक्टोबरच्या जवळपास करोडो रुपयांचा व्यवहार झाला. हा व्यवहार झाल्यानंतर ज्यांची खाती होती त्या खातेदारांनी याबाबत तक्रार ही आर्थिक गुन्हे शाखेकडे केली. या प्रकरणी भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी देखील गंभीर आरोप केले होते. त्यानंतर काल गुरुवारी या प्रकरणात ईडीनं मालेगावमध्ये छापेमारी केली आहे. या सर्व प्रकरणावरती बँकेची भूमिका स्पष्ट करताना बँकेचे अध्यक्ष सोनलाल भंडारी, हेमंत धात्रक, आकाश छाजेड यांनी शुक्रवारी पत्रकार परिषद घेऊन माहिती देताना सांगितलं की या सर्व प्रकरणांमध्ये बँकेचे शाखा व्यवस्थापक असलेले अधिकारी यांना पदावरून हटविण्यात आलंय. या ठिकाणी नवीन शाखा अधिकारी नियुक्त करण्यात आले. तसेच या प्रकरणात बँकेचे दोन कर्मचारी हे निलंबित करण्यात आलेत, कारण त्यांचे या प्रकरणात प्रथमदर्शनी चूक असल्याचं समोर आल्यानं ही कारवाई करण्यात आली, असं सांगून की नियमांप्रमाणे खाते उघडलेले आहेत, त्यामुळे त्यामध्ये कोणताही गोंधळ झाला नाहीये. नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँकेच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर ज्या खात्यातून ट्रान्झॅक्शन झाले आहेत त्या बँकांना देखील याबाबतची माहिती कळविण्यात आली असून वेगवेगळ्या स्तरावरती केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या यंत्रणा या तपास करत आहेत. त्यांना नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँक पूर्णपणे सहकार्य करत असल्याचं स्पष्ट करून ते म्हणाले की बँकेनं देखील या प्रकरणाची अंतर्गत चौकशी सुरू केली आहे.
खरं तर Financial Inclusive India F I U तसेच सायबर क्राईम पोर्टल जे सेंट्रल गव्हर्नमेंट आहे त्यावरती कळविलेलं आहे. तसेच ह्या खात्यामध्ये जवळपास देशाच्या देशातील बावीस बँकांमधून आर टी झालेला आहे आणि त्याची सुद्धा सकल चौकशी चौकशी सर्व डिपार्टमेंट करत आहे आणि ही चौकशी पूर्ण झाल्यानंतर याची सविस्तर माहिती दिली जाईल. बँकेचं कोणतंही आर्थिक नुकसान झालेलं नाही आणि जो दोषी असेल ब्रँचमध्ये त्याच्यावरती सुद्धा कारवाई केली जाईल. त्याला नोटीस दिलेली आहे, ऑलरेडी त्या मॅनेजरला सस्पेंड केलेलं आहे आणि पुढील चौकशी चालू आहे. सभासदांना हे सांगतो की नामको बँक ही आजही अतिशय चांगल्या परिस्थितीत चालू आहे आणि बँकेचं कोणतंही आर्थिक नुकसान झालेलं नाही आणि कोणताही गैरव्यवहार नामको बँकेने केलेला नाही, ही सभासदांना मी ग्वाही देतो.
Disha news bureau, Nashik.